आता ना पहिल्यासारखं मी दक्षूला ना एवढ्या सकाळी आंघोळ घालत नाही, कारण थंडी एवढी जास्त वाढली आहे. पण त्याआधी ना ह्या दोघांची अशी काहीशी मस्ती चालू होती. शौर्यने काय केलं होतं की मध्ये एक बॉक्स ठेवला होता आणि दक्षूच्या आवडीचे गाणे म्हणून ना लपवत होता आणि हा बरोबर त्याला शोधण्याचा प्रयत्न करत होता. हे जोपर्यंत खेळत होते ना तोपर्यंत मग मी दक्षूला आंघोळीसाठी पाणी घेतलं. तर इथून मागं मी काय करायचे की साडेनऊ ते दहाच्या दरम्यान दक्षूची आंघोळ करून त्याला झोपी लावायची. पण थंडी एवढी जास्त वाढली ना की मग मी त्याला ना शौर्य स्कूलमधून आल्याच्या नंतर म्हणजे बारा सव्वा बाराच्या नंतर आंघोळ घालते. कारण कसं दुपारी थोडंसं गरम वातावरण असतं आणि दक्षू ना अशी मालिश वगैरे करताना इतकं जास्त एन्जॉय करतो. पण आज ना त्याला एवढी जास्त झोप आली होती. तसं तर तो आंघोळ करताना कधीच रडत नाही पहिल्यापासूनच, म्हणजे झाल्यापासून तो आंघोळ करताना ते इतकं जास्त एन्जॉय करतो. पण आज ना त्याला एवढी जास्त झोप आली होती आणि उशीरही झाला होता आंघोळ करण्यासाठी, त्यामुळे पहिलं तर त्याला आंघोळ घालून झोपी लावलं. आता तो झोपलेला होता, मग शौर्य सुद्धा ना स्कूलमध्ये जाण्यासाठी लवकर उठतो ना, त्यामुळे त्याला सुद्धा झोपी लावलं. तर ह्या दोघांना झोपलेलं पाहून घरी इतकं शांत झालं होतं ना, आणि मला सुद्धा इतकी झोप येत होती. कारण काय होतं, सकाळी सुद्धा खूप लवकर उठावं लागतं आणि रात्री पण दक्षमुळे झोप होत नाही. इतकी झोप आली होती, पण तरी सुद्धा घरातली जी एक्स्ट्राची कामं असतात ना ती एका बाईला कधीच चुकत नाहीत आणि ते आपल्यालाच करायची आहे, मग आता करू किंवा नंतर करू, त्यामुळे ते करून घेतली. त्यात ना खूप जास्त आमच्या घरामध्ये पालकची भाजी असते, कारण ती लहान मुलांसाठी खूप जास्त पौष्टिक असते. म्हणून ना पहिलं तर दक्षूच्या जेवणाची तयारी केली. तर मुगाची डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडीशी हळद ऍड केली आणि वरून पालक थोडंसं पाणी ऍड केलं आणि भरपूर असं शिजवून घेतलं. तोपर्यंत इकडे आमची भाजी सुद्धा रेडी झाली.
होती.
भरपूर वेळ ना मंद आचेवरती मी झाकण ठेवून शिजवून घेतली, त्यामुळे त्याला स्मॅश करायची सुद्धा गरज नव्हती. एकदम छान आणि हेल्दी रेसिपी आपली रेडी झाली होती. त्याला जेवू घातलं. आता उद्या शौर्याच्या स्कूलमध्ये क्रिसमसचं सेलिब्रेशन होतं, त्यामुळे पहिलं तर सगळ्यांनी जेवण वगैरे केले, दक्षूला पण जेवू घालून झोपी लावलं आणि त्यानंतर मी असं काहीसं ड्रॉइंग केलं होतं. तर हे तुम्हाला कसं वाटलं ना ते मला नक्की सांगा. आणि खरं तर मुलांच्या ना अशा काहीतरी छोट्या ऍक्टिव्हिटीज असतात ना त्या आईलाच करायच्या असतात आणि हे कोण कोण रिलेट करते बरं. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.